ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त निघणारी मिरवणूक सोळा ऐवजी एकोणावीस सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीत निर्णय. गणेश उत्सव आणि ईद-ए-मिलादुन्नबी तथा मोहम्मद पैगंबर जयंती एकाच दिवशी येत असल्याने धुळे जिल्ह्यातील सर्व मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात शांतता कमिटीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. या बैठकीत उपस्थित सर्व मुस्लिम बांधवांच्या सहमतीने दिनांक सोळा सप्टेंबर रोजी ईद-ए-मिलादुन्नबी तथा पैगंबर जयंतीच्या निमित्ताने निघणारी मिरवणूक ही एकोणावीस सप्टेंबर रोजी संपूर्ण जिल्ह्यात काढण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीदरम्यान गणपती उत्सव त्याचबरोबर मोहम्मद पैगंबर जयंती या दोन्ही सणांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा पार पडली आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांतर्फे संपूर्ण जिल्हावासियांना या सणासुदीच्या काळामध्ये शांतता कायम ठेवण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आल्या असून कुठल्याही आक्षेपार्ह घटना घडू नयेत यासाठी सर्वांनी दखल घेण्याची आवश्यकता असल्याची देखील सूचना यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी शांतता कमिटीच्या बैठकीदरम्यान दिल्या आहेत.
आज अ, ईद ए मिलाद आणि गणेशोत्सव या दोनही अ, जे काही सणांचे विसर्जन जे आहे ते एका दिवशी येणार येणार असल्यामुळं आज आम्ही या ठिकाणी अ, मुस्लिम समाज बांधवांच्या सोबत पीस कमिटीची बैठक ठेवलेली होती आणि त्यांच्या सर्वांच्या अ, सहमतीनं आणि त्यांच्या सहकार्यानं त्यांनी त्यांची जी काही सतरा तारखेला असलेली त्यांची अ, म- म- ईद ए मिलादची मिरवणूक त्यांनी एकोणीस तारखेला करण्याचं मान्य केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या आम्ही त्यांना मीटिंगमध्ये पण आणि त्यांच्या ज्या सूचना होत्या त्या सगळ्या सूचनांच्यावरती कारवाई करण्याचा आम्ही निश्चित केलेला आहे. या निमित्तानं शहरामध्ये जे काही शां अ, स्वच्छता आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, पाण्याची व्यवस्था आहे, या सर्व बाबींचं अ, च्या बाबीविषयी कारवाई करण्याच्या विषयी महापालिका आयुक्त या ठिकाणी आहेत, त्याही त्या ठिकाणी त्यांनी त्यांनी अ, कारवाई करण्याचं निश्चित केलेलं आहे. लागणार असलेला ॲडिक्वेट बंदोबस्त प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे लागेल त्या ठिकाणी करण्याचं पोलिसांनीही त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि अतिशय चांगल्या आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या आमच्या ही ईद ए मिलादच्या अनुषंगाने घेतलेली स- पीस कमिटीची बैठक या ठिकाणी संपन्न करण्यात आली. माझी या निमित्तानं जि- जिल्ह्यातील आणि शहरातील सर्व मुस्लिम बांधवां बांधवांना या या ईद ए मिलादच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना मी एकच आवाहन करेन की अतिशय शांतपणे, अतिशय चांगल्या पद्धतीनं कोणालाही याच्यापासून आपल्याला कोणाला अ, अ, शांतता कुठे भंग होणार नाही किंवा कोणालाही आपल्यामुळं कुठेही अडचण होणार नाही अशा पद्धतीचं आपलं वर्तन या पूर्ण निमित्तानं या दहा दिवसाच्या आणि ईद ए मिलादच्या निमित्तानं व्हावं एवढी आपल्या सर्वांना नम्रपणे आवाहन करतो.
उनतीस तारीख जुमेरात के रोज़ कलेक्टर साहब के ऑफिस में ईद मिलादुन नबी के ताल्लुक से मीटिंग रखी गई थी, जिसमें सीरत कमेटी के तमाम ज़िम्मेदार, जमीयत के ज़िम्मेदार और तमाम मुसलमान ज़िम्मेदार यहाँ पर मौजूद थे. शिरपुर और दीगर शहरों से भी मुसलमान हजरात आए थे, जिसमें जुलूस के ताल्लुक से मशवरा हुआ.
गणेश विसर्जन और जुलूस एक ही रोज़ आने की वजह से जो मसला पैदा हो रहा था, इसके ऊपर कलेक्टर साहब, एस पी साहब के साथ मशवरे के बाद ये तय पाया है कि दोनों टकराव नहीं होना चाहिए और शहर में अमन बना रखना चाहिए. इस वजह से मुसलमान बिरादरान वतन ने ये फ़ैसला किया कि जुलूस उन्नीस तारीख को निकाला जाए, तो उन्नीस सितंबर को सुबह दस बजे धुलिया शहर में जुलूस निकाला जाएगा. सभी धुलिया शहरियों से गुजारिश की जाती है कि जुलूस में अमन कायम रखे. जो फैसला डिपार्टमेंट की और दीगर हज़रात की तरफ से हुआ, इसे कबूल करते हुए हमने अपने वतन के शांति के लिए अपने उसको कबूल करना चाहिए और जुलूस में ऐसी कोई हरकत नहीं करना चाहिए जिससे किसी का दिल दुखे या किसी की दिल आज़ारी हो. हमने हमारे नबी की तालीमात को आम करना चाहिए. हमें खुश मिजाज से एक अच्छे अंदाज में, अच्छे लिबास में जुलूस में शामिल होना चाहिए और बड़े जोश और खरोश के साथ इसको त्यौहार को मनाना चाहिए. हाँ, डीजे सख्ती से डीजे की मनाही है. किसी ने भी डीजे लाने की कोशिश नहीं करना चाहिए और किसी ने लाया तो उसके जो जो भी जलील होगा, जो भी उसके साथ होगा, उसका जिम्मेदार वो खुद होगा. लिहाजा डीजे ना लाया जाए. ये इस्लाम से भी हराम है, हराम है और शरीयत से भी मना है. तो सभी लोगों ने इसका ख्याल रखना चाहिए. जब हमारे नबी की विलादत मना रहे हैं तो नबी की बात सुनना चाहिए ताकि हम ईमान के साथ दुनिया से जाए. और इसका ख्याल रखते हुए आप सब लोगों को बहुत बहुत ईद मुबारक. वाखिर.